मुंबई केंद्रशासित करण्याचा आणि महाराष्ट्रापासून दूर लोटण्याचा सरकारचा डाव आहे असं म्हटलं जातं. मुंबई कधी एक होईल का आपल्या अस्मितेसाठी?
मुंबई केंद्रशासित करण्याचा डाव जुनाच आहे. तो नेहरूंच्या काळापासून आहे. गुजराती लोकांचं हे स्वप्न आहे मुंबई केंद्रशासित करायचं. ते कधी प्रत्यक्षात येणार नाही. मला वाटतं राज ठाकरेंनी म्हटलं की उद्धव ठाकरे, मला आठवत नाही, पण सका पाटलांचं त्यांनी एक वाक्य म्हटलं, यावश्चंद्र दिवाकर मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. हे असं का म्हणाले? कारण नेहरू महाराष्ट्र राज्य होण्याच्या विरोधात होते. तर दिल्लीच्या सत्तेच्या आशीर्वाद असलेले सका पाटील असं बोलत होते, तरी मुंबई आपल्याला मिळाली. 105 हुतात्मे गेले, मोरारजींनी गोळीबार केला, तर ही मुंबई आपल्याबरोबरच राहणार आहे. मराठी माणसं आहे 30% मुंबईच्या आता 1.5-2 कोटी जी काय लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये 30% किती होतात बघा. अगदी आपण धरलं 60 लाख लोक आहेत, त्यापैकी 10 लाख लोक रस्त्यावर आले तरी होतं ना. प्रश्न इतकाच आहे की संयुक्त महाराष्ट्र आंदोलन जेव्हा झालं तेव्हा त्यागी नेते होते, SM Joshi होते, डांगे होते, सेनापती बापट होते, आचार्य अत्रे होते, यांच्यासारखे नेते होते. कुठे आहेत आता नेते? आता कोण नेते आहेत आपल्याला? बच्चू कडू वगैरे हे विकले गेलेले नेते आहेत सर्व. काय अर्थ आहे का त्यांचा? जर मोदींना किंवा फडणवीसना हे स्वप्न पडत असेल की मुंबई केंद्रशासित वगैरे करू, तर ते स्वप्न बघणं त्यांनी थांबवावं. याचं कारण मुंबईचा मराठी माणूसच नव्हे तर मुंबईची अमराठी माणसं सुद्धा मुंबई केंद्रशासित करू देणार नाही. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होऊ शकत नाही आणि वेगळा करायचा कुणीही प्रयत्न केला तरी आमच्यासारखे लोक रस्त्यावर येतील.